ओ बाबा, तुम्हाला मी एक प्रश्न विचारू का?
हा विचार ना बाळा, काय म्हणतोयस?
बाबा, आपण तर या मोठ्या मोठ्या सर्व हॉटेलला जेवलोय, पण आपली मम्मी जशी घरी बनवते घरगुती सर्व जेवण, असं कुठलं हॉटेल आहे का आपल्या चिपळूणात?
हो नक्कीच आहे ना हॉटेल. आता आपला माझा जो मित्र आहे ना सचिन शिंदे, त्यांनी खेरडी माळेवाडी इथं अथर्व हॉटेल घरगुती पोळी केंद्र चालू केले बाळा. तिथं त्या ठिकाणी सर्व घरगुती जेवण, व्हेज नॉनव्हेज, नाश्ते सर्व प्रकारचे चालू झालेले आहेत. तुला खायचं आहे का घरगुती जेवण?
हो हो बाबा, आता आपण लगेच जाऊया. चला, खेडी माळेवाडी येथे.
चला तर मंडळींनो, आता आपण आलेलो आहोत खेडी इथे आणि हॉटेल अथर्व पोळी भाजी केंद्र घरगुती जेवणाची उत्तम सोय आहे. चला तर आपण आता आस्वाद घेऊया हॉटेलमध्ये. चला.
चला.
मित्रांनो, आज गाथा मी खेरडीमध्ये आलोय हॉटेल अथर्वला. आमचे मित्र सचिन शिंदे यांचा या ठिकाणी अथर्व हॉटेल पोळी भाजी केंद्राचा स्वाद घेतोय. गाथा नमस्कार दादा, कुठून आलात आपण?
शिरगाव.
शिरगावमधून. पहिल्या वेळी आलाय?
नाही, दुसऱ्या वेळी.
दुसऱ्या वेळी आलाय? दुसऱ्या वेळी म्हणजे पहिल्या वेळी कधी आलेला तुम्ही? मला वाटतं मी आम्ही पाहिलं हॉटेल हे आता मला वाटतं नवीनच चालू झालंय, म्हणजे बघितलंय मी आता, मी जाते जेव्हा बघितलं ना तेव्हा वाटतं नवीनच झालं. मग तुमची दुसरी वेळ आहे. मग आज काय मागवलं जेवणाला?
Mutton rice.
Mutton rice plate. म्हणजे आज वार सोडला नाही तुम्ही, मार्गशीर्ष वगैरे नाही आहे?
नाही नाही, घरी आहे.
घरी आहे काय? घरी मार्गशीर्ष आहे. घरातल्याने सांगितलं असेल बाहेर खायचं असं म्हटलंय काय? माझ्या बायकोने असंच सांगितलंय मला, म्हणून मी म्हटलं तुम्हाला.
बरोबर.
बरोबर आहे ना? मग आज मटन थाळी म्हणजे तुम्ही मागवलेली, कशी काय वाटली?
चांगले वाटले.
चांगली वाटली ना? म्हणजे मी काय म्हणतो, आपण हॉटेलात जेवतोच, म्हणजे मोठमोठ्या हॉटेलात तर तुम्ही जेवलाय, मी पण जेवलोय, पण आपल्याला जी घरगुती टेस्ट आहे ती इथे मला वाटतं बोर्डवर सुद्धा असं लिहिलेलं आहे की घरगुती म्हणजे पो जी पोळी भाजी असू दे किंवा हे जे दिसेल ती घरगुती टेस्ट तुम्हाला इथे जाणवली?
हो.
म्हणजे हॉटेलचा जो मसाला असतो तो सगळीकडे कुठे गेला तरी मला वाटतं तुम्हाला कॉमन लागतो. म्हणजे आपण चिपळूणातली सगळे हॉटेल जेवतोय तर सगळं तुम्ही असाल आम्ही असू, पण ती टेस्ट वेगळी नाही जाणवत आपल्याला. पण ह्या थाळीमध्ये तुम्हाला काही घरगुती टेस्ट आढळली?
आढळले.
म्हणजे तेच महत्त्वाचं आहे. म्हणजे आम्हाला पण प्रेक्षकांना सांगायचं आहे, आपण हॉटेलमधलं रोजचं जेवतो, मसाल्यांची टेस्ट एकच असते, पण जी घरगुती टेस्ट आहे जर आपल्या प्रेक्षकांना जर घरगुती टेस्ट पाहिजे असेल त्या ठिकाणी मटण थाळी, आता यांनी मटण थाळी मागवलेली आहे, त्यांना खूप टेस्ट तुम्हाला जी आवडली ना, म्हणजे पोटभर या ठिकाणी जेवल्यासारखं वाटलं, घर घरात जेवल्यासारखं वाटलं. आता आपण काय करतो, बाहेर गेल्यानंतर काय रोटी मागवली, चिकन मागवलं, खाल्लं, संपलं विषय, म्हणजे त्या ठिकाणी. पण या ठिकाणी जे घरगुती आपल्याला जो रस्सा, मटण वगैरे असं वेगवेगळं या ठिकाणी दिल्यामुळे ती घरात जेवल्यासारखा आस्वाद येतो.
पूर्णपणे घरगुती.
पूर्णपणे घरगुती, घरगुती मसाले सुद्धा घरगुती आणि टेस्ट
पूर्णपणे घरगुती.
व्हेज नॉनव्हेज घरगुती टेस्ट, व्हेज नॉनव्हेज घरगुती टेस्ट.
सुद्धा घरगुती. हा घरगुती टेस्ट आहे, तुम्हाला खूप आवडली. मग त्यासाठी आम्ही सुद्धा तुम्ही म्हटल्याप्रमाणे आम्ही सुद्धा या ठिकाणी नॉनव्हेज खायचाच विचार करतोय, कारण का घरी मार्गशीर्ष सुरू झाला आहे आणि तुम्ही टेस्ट आता उत्कृष्ट सांगितली त्यामुळं. चला तर मित्रांनो, आता आमची व्हेज थाळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. घरगुती चटणी, दही, वरण, पनीर,
पनीर, बटाट्याची भाजी, पापड,
सुकी भाजी, पापड आणि गरम गरम चपाती, लिंबू, कांदा आणि हा राईस, बरोबर राईस.
सगळ्यात मध्ये राईस.
सुंदर अशी थाळी सजलेली आहे. घरगुती पोळी भाजीचा आम्ही आता आस्वाद घ्यायला सुरुवात करतोय मित्रांनो, पाहू शकताय.
चला तर मित्रांनो, आता आमची व्हेज थाळी आलेली आहे. व्हेज थाळी म्हणजे घरगुती पोळी भाजी, त्याच्यामध्ये आर्य आणि बायको आता बघा सुरुवात करते माझी.
बघा केवढी मोठी थाळी आहे. तर मम्मी पहिले आम्हाला खाते. मम्मी काय खाते?
हा
पनीर
पनीर. कसं आहे?
एकदम मस्त आहे.
हा अगं जरा जोरात बोल, जेवल्यानंतर जरा जोरात आवाज आला पाहिजे.
चवीला पण जोरात बोल.
एकदम मस्त आहे आणि चवीला पण घरगुती चव आहे.
हा हा झालं.
आता मम्मी टेस्ट.
आता आर्य,
आता मी काय खाऊ याच्यातनं बाबा पहिलं?
हा पहिलं बघ बाबा, तुझे सगळं आवडतं आहे, जसं पनीर, हा पनीर म्हणजे तुझं सगळ्यात आवडतं.
खूप आहे. मी पहिलं पनीरच खाते. हो. हा पनीर गरमागरम आहे. एकदम मस्त. जशी मम्मी घरी बनवते ना माझ्या आवडीचं तसंच आहे.
हा हो, म्हणजे घरगुती टेस्ट आपल्याला या ठिकाणी.
घरगुतीच टेस्ट आहे.
हा
आणि अजून मला खूप काय काय खायचं आहे. मी फक्त आता पनीरच खाल्लाय.
हो, खाते ना.
हो, गरमागरम या ठिकाणी बघा पोळे सुद्धा आणून ठेवलेले आहेत. लागतील तशा पोळ्या गरमागरम काढून देतात. आता पोळी भाजी या ठिकाणी आमची आणि व्हेज थाळी आलेली आहे आणि गरमागरम <clears throat> गरमागरम पोळी. पहिले मी बटाट्याच्या भाजीची टेस्ट घेतोय. अगदी घरगुती बटाटा भाजी वाटते बघा,
कसे?
अगदी घरगुती बटाटा जशी, हा घरगुती.
घरगुती पनीर
मी पण बोलते.
हा
गाठा,
दादा सांग दादाला.
पनीरची सुद्धा टेस्ट अप्रतिम आहे. सुंदर या ठिकाणी पनीर आहे. आपल्या घरी जसं आपलं बनवतो आपल्या घरी तसंच बनवतो. म्हणजे जर
कारण हे घरगुती हॉटेल आहे.
घरगुती हॉटेल आहे. आणि सर्वांना मी विनंती करतो की तुम्हाला कधी हॉटेलच्या जेवणाचा कंटाळा आला आणि घरगुती पोळी भाजी खायची इच्छा झाली तर या हॉटेलला तुम्ही नक्कीच भेट द्यायची आहे. खूप छान क्वालिटी आहे. आपलं नाव कसं?
निलेश शिंदे.
निलेश शिंदे. आपण कुठून आला?
मी तिथे जातो, पण आमच्या घरात
हा हा बरोबर.
आमचं इथे डिपार्टमेंट आहे.
होय ना. मग आज म्हणजे इथं हॉटेलला पहिलीच भेट आहे आपली. काय आज ऑर्डर केलेलं सर?
चिकन झाले.
चिकन थाळी आणि फिश. म्हणजे आपण हॉटेलला जेवतोय सगळीकडे, पण मला वाटते बोर्ड वाचला तर आपल्याला पोळी भाजी घेतलं म्हणजे घरगुती चव. तुम्हाला कसं काय वाटते सर या हॉटेलची?
खूप सुंदर, अप्रतिम, छान. तिथे मला टेस्ट माझी बहिणीने द्यायची टेस्ट छान वाटली.
हा बरोबर आहे, घरगुती.
तेव्हा त्याच्यामुळे खूप म्हणजे घरी घरी जेवल्यासारखं वाटतंय.
हा घरात आपली घरातली फिलिंग होते. म्हणजे हॉटेलमधले मसाले कॉमनच असतात, पण आपल्याला घरातली चव तुम्ही हा म्हणजे आमच्या प्रेक्षकांना आणि खवय्यांना तुम्ही काय सांगू शकता की या
नक्कीच नक्कीच, खूप छान, खूप सुंदर आहे. मी असं सांगेन की प्रत्येकाने एकदा इथे यावं आणि टेस्ट करावं.
घरगुती जेवणाचा आस्वाद घ्यावा.
खूप छान आहे. आस्वाद घ्यावा.
धन्यवाद सर.
खूप छान.
ठीक आहे.
चला तर मित्रांनो, आम्ही आता दोन्ही पण व्हेज थाळ्या फस्त केलेल्या आहेत आणि मम्मीचा आता अंतिम फेरव चालू आहे.
आहे का तू काय काय तुला.
गातानी पण वरण भात खाल्लाय.
नमस्कार मित्रांनो, नमस्कार.
नमस्कार.
आपल्या सोबत आहेत मित्रांनो या ठिकाणी अथर्व हॉटेल आणि पोळीभाजी केंद्राचे मालक श्री सचिन सचिन शिंदे आणि सोबत आहे म्हणजे खरोखर म्हणजे ज्या ज्या मा मालकीनबाई आहेत त्या खरं म्हणजे जे हॉटेल चालवत आहेत त्या सौ सायली शिंदे.
सचिन शिंदे, सायली.
या ठिकाणी आज आपण त्यांच्या हॉटेलला आज आपण भेट दिली आणि आताच आम्ही जेवण केलेलं आहे. घरगुती पोळी भाजी केंद्राचं जेवण केलेलं आहे. खूप सुंदर वाटलं आणि खूप घरगुती म्हणजे मला वाटलं की मी घरातच जेवतोय असं मला फिलिंग झालं. आमच्या सर्व फॅमिलीने या जेवणाचा आस्वाद घेतला. सचिनजी, आपण हे पोळी भाजी केंद्र टाकण्याचं मनात कसं काय आलं आपल्या?
त्याचा असा विचार केला की घरातून ही पहिल्यापासून काही पोळी भाजी किंवा एखादे सिनियर सिटीजन असतील तर एक घरातून तिचा तो प्रयत्न चालू होता.
हां, चालू होता पहिल्यापासून.
आणि काय बऱ्याचशा बँकांचे किंवा चिकन वडे म्हणा, बिर्याणी म्हणा, हे असे सगळे प्रकार आपण घरातून पोच करत होतो, स्वीकारत होतो.
हां हां, म्हणजे ऑर्डर स्वीकारल्या घरा घर घरातून चालूच होतं थोडक्यात हा बिझनेस घरातून
हो. आणि मग तिला त्या गोष्टीची भयंकर आवड होती की की किचनमध्ये तिला नवीन नवीन पदार्थ बनवण्याची आवड होती.
बनवण्याचे. हां,
त्यातून काय मला तिला एक वेगळं काहीतरी करून द्यायचं म्हणून मी हा एक वेगळा प्रयत्न केला.
द्यायचं. हां,
आणि लोकांपर्यंत कसं आजकाल पन्नास ते शंभर रुपये चहा नाश्त्याला जातात, आपण त्यामध्ये दोन पोळी आणि एक भाजी देतो, त्यामध्ये पुरेपूर त्याचं जेवण होतंय, म्हणजे एक प्रकारे पोट भरतंय आणि गोरगरीब त्यामध्ये पन्नास रुपयामध्ये खाऊन जातोय.
बरोबर आहे. पोट भरतंय निश्चित. बरोबर आहे, निश्चित निश्चित.
आणि हा आपला प्रयत्न आहे की जेणेकरून काय आता इथे बरेचसे गाडी म्हणजे रिक्षावाले आहेत व छोटे तीन मजुरी आहेत, काही जण प परप्रांतीय जे काय आलेले आहेत ते मजुरीसाठी आलेले आहेत, पण त्यांना देखील आपण कमी पैशामध्ये थोडे प्रयत्न आहेत.
हा, म्हणजे घरगुती टेस्ट. हो, मजूर आहेत, मजुरी करणारे, मजूर करणारे आहेत. हो, मजुरीसाठी आलेले आहेत थोडक्या पैशामध्ये. हां, आणि हां म्हणजे घरगुती जेवण देण्याचा प्रयत्न.
शंभर टक्के.
आणि आपल्या या ठिकाणी आपल्या पत्नीला तुमचा जो म्हणजे सपोर्ट आहे, म्हणजे आता मला महिला या सगळ्या गोष्टीत थोडं अग्रेसर आहेत. आता तुम्ही मागच पाहिलं असेल आपल्या महिलांनी आपला या वर्ल्ड कप सुद्धा या ठिकाणी जिंकला.
बरोबर.
म्हणजे महिला कुठेही कमी नाहीत, खेळात असू दे किंवा आता हॉटेल क्षेत्रात सुद्धा वहिनीने या ठिकाणी पदार्पण केलेलं आहे.
बरोबर, कमी नाही. बरोबर.
वहिनी, तुम्ही पहिल्यापासून तुम्हाला जेवणाची खूप आवड होती असं सचिन शेठ म्हणतायत.
हो, आवड.
मग तुमची म्हणजे तुम्ही बरेच दिवस पाठी लागलेलं का सचिन शेठ की आपण काहीतरी आपला म्हणजे आपल्या नवऱ्याला आपल्या हा आपल्या नवऱ्याला आपला सपोर्ट झाला पाहिजे, म्हणजे थोडासा हातभार सुद्धा लागला पाहिजे, या दृष्टीने तुम्ही त्यांना विनंती केली आणि त्यांनी हा या ठिकाणी तुम्हाला हॉटेल टाकून दिलं.
हां, म्हणजे मला त्याच्यात उतरायचंच होतं.
तुमचं कसं कसं काय म्हणणं आहे? म्हणजे आता तुम्हाला ह्या हॉटेलमध्ये एकट्याच आता तुम्ही काम करताय?
नाही, माझ्याबरोबर आता दोन अ, महिला आहेत.
महिला आहेत, पण तुम्ही सिनियर कुक आहे.
हां, त्या सकाळी हां, सकाळी त्या आठ ते आठ असतात.
हां,
पण आठ नंतर सगळं हँडल मला करायला लागतं आणि आठ नंतर खरी
तुम्हाला करायला लागतं. म्हणजे आम्हाला आम्हाला खूप बरं वाटतं की आपल्या या मराठी माणसाला सुद्धा उद्योगात उतरण्याची जी या ठिकाणी सचिन शेटने तुम्हाला जे प्रोत्साहन दिलंय आणि तुमच्या पाठीशी भक्कम उभे आहेत ते, कारण की मला ते सांगतायत मी सकाळी पाच वाजता इथं येतोय उठून, कारण शिरगावमधून इथं येणं म्हणजे मला माहिती आहे की मी रोजचं शिरगाव आणि चिपळूण करतोय, जवळजवळ सोळा किलोमीटरचा प्रवास आहे रोजचा.
बरोबर बरोबर.
सकाळी उठून परत हा पूर्ण सेटअप बसून परत सचिन शेठ आपल्या कामावर जातात, म्हणजे गरडा केमिकलला ते कामाला आहेत, त्यामुळे ते तिथून जाऊन दिवसभर काम करून पुन्हा एकदा मला वाटतं तुम्हाला सहकार्याला सचिन शेठ किती वाजता येतात परत?
कामाला.
संध्याकाळी मला सहा सव्वा सहाच्या दरम्यान मी इथे पोचतो. माझी इथे स्टॉपवर गाडी आहे माळेवाडीच्या, तिथे उतरतो.
हां हां
एक पाच दहा मिनिटाचा फ्रेश होतो, त्या मॅडम चहा आणून देतात, म्हणजे अजून मूड फ्रेश होईल.
फ्रेश होता. हां हां फ्रेश फ्रेश होतो.
हा, त्यानंतर मग बाकीच्या काय तरतुदी असतील बुवा, काय भाजी वगैरे काय असं जे काय आणाय, मग ते जे काय मार्केटिंगचं सगळं असेल ते पटकन आणून देतो.
हां, आणायचं असेल, मार्केटिंग असेल ते. हां,
नंतर मग गिरायकांचे कस्टमर येतच चालू राहतात.
मग वहिनी फक्त तुम्ही आता इथं कोणकोणते आता पदार्थ सध्याच्या घडीला तुम्ही काय काय आता आपलं उपलब्ध आहे?
सध्या आपल्याकडे पुरणपोळी आहे, बिर्याणी आहे, अ, वे- अ, म्हणजे नॉनव्हेज बिर्याणी, व्हेज बिर्याणी पण करतो.
पुरणपोळी. हां हां
अ, सकाळी अ, नाही म्हणजे थाळीमध्ये दोन भाज्या येतात, सोलकढी येते, अ, अ, पापड लोणचं येतं, अ, चपाती भाजी, भाकरी आहे दोन प्रकारच्या, बाजरीची आणि अ, ह्याची तांदळी तांदळाची.
हां भाकर भाकर हां, बाजरीची, म्हणजे ज्यांना बाजरीची भाकरी पाहिजे
हो, नक्कीच.
हां, आणि आता ज्वारीची पण आपण चालू करणार आहे.
बाजरीची भाकरी सुद्धा बा ज्वारीची सुद्धा, म्हणजे जे डायबिटीज पेशंट आहे त्यांना मला वाटतं ज्वारीची पण भाकरीची तुम्ही
लागते. हां
सो
उद्या उद्या सकाळ तुम्ही उद्या नाचणीची सुद्धा सुरू कराल मागणी असेल तर मला
हां, आणि आता आपलं
नाही,
वाटतं, कारण काय हां नाश्त्यासाठी मिसळ,
थालीपीठ आहे, मिसळ आहे. नाश्त्यासाठी मिसळ,
हो हो,
सकाळी मिसळ, थालीपीठ,
थालीपीठ, इडली,
इडली, मेंदूवडा.
इडली, म्हणजे नाश्त्याचे सुद्धा,
मेंदूवडा, पोहे, उपमा आणि शिरा
हो
म्हणजे नाश्त्याचे पण इतके आयटम तुम्ही या ठिकाणी
ठेवलेलं आहे,
हो, नक्कीच.
सगळे ठेवलेले आहात. म्हणजे या ठिकाणी सगळ्यांना नाश्ता सुद्धा फ्रेश घरगुती नाश्ता सुद्धा मिळण्याची सोय तुम्ही ठेवलेली आहे.
केलेलं.
वहिनी, तुमचं आठवड्याचं असं शेड्यूल आहे काय, म्हणजे कोणत्या वारी हा पदार्थ किंवा काय कसं काय तुमचं शेड्यूल आठवड्याचं असतंय?
हां, आहे. मंगळवारी आपण डेली पुरणपोळी देतो आणि गुरुवारी असे दोन वार आपण पुरणपोळी देतो.
हां, मंगळवार आणि गुरुवार.
गुरुवार पुरणपोळी आणि रविवारी आपण नॉनव्हेज बिर्याणी देतो.
हां, पुरणपोळी. हां
अ, आणि अ, रविवार, बुधवार आणि अ, शुक्रवार आपले नॉनव्हेज सर्व भेटतं.
हां नॉनव्हेज नॉनव्हेजचे म्हणजे चिकन, मटन, फिश सगळं उपलब्ध होतं.
हां, सगळे, हां, सर्व उपलब्ध होतं.
म्हणजे सगळ्या प्रकारच्या थाळ्या आपल्याला या ठिकाणी उपलब्ध होतात.
हो हो.
आणि मला वाटतं तुम्ही त्याच्याबरोबर टिफिनची सुद्धा आपल्याकडे व्यवस्था आहे.
हां, टिफिन सर्व्हिस पण आपण देतोय.
आहे ना, म्हणजे बरं पडतं, म्हणजे ज्यांना
हो,
टिफिन service, daily mess,
आपले daily mess,
mess, daily
काय
हां,
mess पण आहे
बरेचसे
म्हणजे
आपल्याकडे.
बॅचलर वर्गांसाठी वगैरे.
बॅचलर्स वर्गांना मी सांगू शकतो की अथर्व या ठिकाणी अथर्व हॉटेलमध्ये तुम्हाला कोणालाही मेस लावायची असेल किंवा टिफिनची आवश्यकता असेल, हां, त्या ठिकाणी खेरडीमध्ये माळेवाडी या ठिकाणी तुम्ही निश्चित या आणि आपली या ठिकाणी मेसची सुद्धा सुविधा आहे.
माळेवाडी, चिपळूण.
घरगुती जेवणाच्या टिफिन सुद्धा योग्य दरात आणि योग्य अ, चवीमध्ये आपणास उपलब्ध होईल. नक्कीच या ठिकाणी अथर्व हॉटेल घरगुती पोळी भाजी केंद्राला अवश्य भेट द्या. आई महाकाली तुम्हाला या धंद्यामध्ये यश नक्कीच देईल आणि तुमचे कष्ट पाहून आम्हाला खूप बरं वाटलं. तुमच्या ध- धंद्याला आमच्या सगळ्या DESAI DIARIES शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
चला तर मित्रांनो, आता आमचं आता पोटभर जेवण झालेलं आहे. तुम्ही पण देखील या हॉटेल अथर्वला नक्कीच भेट द्या. इथला मी तुम्हाला ॲड्रेस सांगतो, अ, माळेवाडी खेरडी चिपळूण हा इथला ॲड्रेस आहे. तुम्ही पण या हॉटेलला नक्कीच भे भेट द्या. इथं मेस पण आहे आणि टिफिन सर्व्हिस देखील आहे. चला तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, हा व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत पण शेअर करा. Thank you, bye.